नमस्कार, मी Nirmala Apte. Cooking journey with Nirmala या माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आता सध्या आंब्याचा सीझन सुरू आहे, तर त्यामुळे आपण आंब्याचे विविध पदार्थ करणार आहोत. तर आज आपला पहिला पदार्थ आहे आंब्याच्या सांज्याच्या पोळ्या. आता सांज्याच्या पोळीला लागणारं साहित्य आपण बघूया. 1 कप रवा, 0.75 कप गूळ, 0.75 कप आंब्याचा रस आणि कणिक आपण जी पोळीला भिजवतो तशीच तेल घालून मीठ घालून ही भिजवलेली आहे आणि पोळीला लावायसाठी तांदळाची पिठी. आता आपण कढईमध्ये 2 चमचे तूप घालणार आणि त्यामध्ये हा रवा भाजून घेणार आहोत. आता रवा भाजून झालेला आहे आणि आपण रव्यासाठी त्याच्यात घालायला पाणी ठेवलेलं आहे उकळायला 2 वाट्या, तर ते आता आपण घालून घेऊया. तर आपण ह्याच्यामध्ये आंब्याचा रस घालून घेऊया आणि आता गूळ पण घालूया. आता ह्याच्यावर आपण थोडं झाकण ठेवून घेऊया, म्हणजे वाफ येऊन तो शिजेल. हा आता शिरा झालेला आहे. हा आता आपण गार करून घेऊया आणि मग पोळी करूया. ही कणिक आता आपण तेल लावून थोडी मळून घेऊया. आता हा शिरा गार झाला आहे, याचे आता असे आपण गोळे करून घेऊया.
आता आपण या कणकेमध्ये त्याची वाटी केली आहे, त्याच्यात हा गोळा भरून घेऊया. आता पोळी लाटून झालेली आहे, ती आता आपण थोडा तेलाचा हात लावून तव्यावर घालूया. वरनं पण थोडा तेलाचा हात लावूया. आता आपण या बाजूला पण तेल लावून घेऊया थोडं. ही आता फुगती आहे.
आता आपली पोळी झाली आहे, आता आपण काढून घेऊ. या आता आपल्या पोळ्या तयार झाल्या आहेत. या तुपाबरोबर लोणच्याबरोबर छान लागतात. तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला आवडल्या तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.